नमस्कार मंडळी, Kirti delights and life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर वांग्याचं भरीत कसं बनवायचं आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मी इथे अर्धा किलो बाजारातून वांगे घेऊन आले आहे. तर मी इथे जांभळ्या कलरचे वांगे घेतलेले आहे मोठे. या वांग्याचं भरीत खूप छान लागतो. तर मी इथं स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतले आणि चारही बाजूने आपण असं काप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कीड आहे की नाही ते आपल्याला बघता येईल. तर मी इथे काप केल्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालूयात आणि टमाटरला पण तेल लावून घेऊयात आणि चार पाच मिरच्या घालणार आहे. मिरचीला पण तेलाचा हात लावून घ्यायचं. तर मी इथे गॅसवर हे वांगे भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवर पण भाजू शकता. चुलीवरची पण चव खूप छान लागते, पण मी इथे गॅसवरच भाजून घेते. तर गॅसची फ्लेम जास्त करूनच हे वांगे भाजून घेऊयात. प्रत्येक भागात, प्रत्येक गावात, शहरात वेगवेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवतात. तर तुमच्याकडे वांग्याचं भरीत कसं बनवतात आणि कोणत्या वांग्याचं बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. तर हे जांभळे वांगे ना भरिताचेच आहेत, तर याचा भरीत छान लागतो. मी या पद्धतीने टमाटर पण भाजून घेतले आणि मिरची पण भाजून घेतले. वांग्याची सालपटं मी सुरीने काढून घेते. तर हलक्या हाताने आपल्याला हे सालपट काढून घ्यायचे आहेत आणि एकदा परत स्वच्छ करून धुवून घेते, म्हणजे जे काळपट सालपट असतात ना ते निघून जातील. तर आपल्याला इथे बारीक बारीक सुरीने कापून घ्यायचं आहे वांगे. तुम्ही जर मिक्सरला बारीक करायचं असेल तर मिक्सरलाही बारीक करू शकता, पण सुरीनेच कापून घ्या शक्यतो. तर सुरीने मी या पद्धतीने बारीक बारीक कट करून घेते. लवकरच बारीक होतात, मिक्सरला फिरवायची पण गरज पडणार नाही किंवा सुरीने कापून घेतल्यानंतर तुम्ही मॅशरने पण प्रेस करू शकता, म्हणजे छान बारीक होईल. तर टमाटर पण आपल्याला त्याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. या वांग्याचं भरीत आपण टिफिनला पण बनवून देऊ शकतो. सुकी भाजी होते आणि टिफिनसाठी बेस्ट रेसिपी आहे. तर आणि हा वांग्याचा भरीत मला खूप आवडतो, तुम्हालाही आवडतो का मला सांगा. तर आपण पूर्णपणे बारीक करून घेतला आहे आणि मी एका बाउलमध्ये हा पूर्ण जो बारीक केलेला वांग्याचा भरीत आहे ते आपण काढून घेऊयात. तर टमाटर पण मी कापून घेतले छान बारीक बारीक. तर आपण भरीत बनवण्यासाठी सुरुवात करूयात. मिरच्या चार पाच मी त्या भाजून घेतल्या आहेत, त्या पण बारीक केलेल्या आहेत. तुम्हाला मिरची नको असेल तर स्किप करा. तर मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम छान झालं की त्यामध्ये मोहरी घालायचं, जिरे घालायचं आणि बारीक बारीक चिरून घेतलेली मिरची घालूयात.
मी इथे कांद्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर कांदा घालू शकता. यामध्ये मिरची घातल्यानंतर मी टमाटर घातलेला आहे. टमाटरला छान एक ते दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर मी इथे झाकण ठेवून एक ते दोन मिनिट वाफेवर होऊ दिलं. यानंतर आपल्याला यामध्ये हळद पावडर घालूयात. एक छोटा चम्मच मी हळद पावडर घातलेला आहे. यानंतर आपल्याला इथे मी गोडा मसाला घातलेला आहे अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ. जर तुम्हाला ला मिरचीचा वापर केला असल्यामुळे तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करा. तर मी इथे थोडा तिखटच वांग्याचा भरीत चांगला लागतो तर थोडा तिखटच बनवूयात, त्यामुळे मी इथे मिरची घातल्यानंतर पण बारीक केलेल्या वांग्याचा पेस्ट यामध्ये मी घातला आहे आणि एक ते दोन मिनिट वाफ काढून घेऊयात. आणि मी इथे ज्या गाठी असतात ना काही, त्या चमचने प्रेस करून या पद्धतीने गाठी काढून घ्यायच्या, म्हणजे आणखी छान फाईन पेस्ट होईल आणि खायला पण छान लागेल. तर परत मी दोन ते तीन मिनिट वाफेवर हा वांग्याचा भरीत शिजू देते. तर मी इथे दोन ते तीन चम्मच पाणी घातलेला आहे, म्हणजे आणखी छान वाफेवर वांग्याचं भरीत शिजेल. तर मी इथे दोन ते तीन मिनिट वाफ काढून घेतली. त्यानंतर बघू शकता वांग्याचं भरीत रेडी आहे. तर मी इथे कोथिंबीर घालते आणि सर्व करून घेते. तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि कोथिंबीर घालून मस्तपैकी सर्व करून घेऊयात. तर हा वांग्याचा भरीत भाकरीसोबत, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही छान लागतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर वांग्याचा भरीत एकदम रेडी आहे. मी इथे भात आणि वांग्याचं भरीत आणि चपातीबरोबर सर्व करून घेतलेला आहे. तर मग तुम्ही पण याच पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून बघा.